सुरुवातीला बातमी मोठी आहे, कारण मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलावली आणि ही बैठक महत्त्वाची आहे. संजय राऊत, अनिल देसाई, सुभाष देसाई, चंद्रकांत खैरे, विनायक राऊत आणि इतर नेते बैठकीला उपस्थित आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पक्षाची रणनीती आणि संघटनात्मक बैठक असल्याची माहिती सध्या मिळते. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर ही बैठक जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. बैठकीकडे आता सर्वांचं लक्ष लागलं असल्याचं देखील बघायला मिळतंय. या दरम्यान आता Uddhav Thackeray नेमकं काय बोलतात ते बघणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मातोश्रीवरती Thackeray गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक होतीये. मिशन महापालिकेसाठी खरं तर ही बैठक आहे का हा देखील सवाल सध्या उपस्थित केला जातोय. लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा या बैठकीकडे विशेष लक्ष लागलं असल्याचं बघायला मिळतंय.